लक्ष्मण भाऊ सावंत, काय चाललंय, काय म्हणतात? काय नाही भाऊ, लाईव्ह चालू केली आत्ता, थोडा वेळ झाले. जेवण झालं का दादा? जेवण झालं भाऊ, जेवण झालं. आवाज येतोय का माझा क्लिअर? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. बोला, काय चाललंय तुमचं लक्ष्मण भाऊ?
जेवण झालं का सगळ्यांचं? जेवण माझं झालंय. आवाज येतो काय क्लिअर? लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काय नाही, एकदम निवांत. कॉलेज छोटा बंदा. <laughs> आता सोमवारपासून श्रावण चालू होतंय. आत्ता सांगतोय मी, जर दादाला कोणी वाईट कमेंट केली ना तर मग मी दादाला दादाला काल सांगितलं मी काय शिक्षा देईल ते. <laughs> काम चालू आहे थोडी काम कामगार लोकांना थोडी मदत करतो मी पण. असं आहे काय? काम चालू आहे का? कामगार लोकांना मदत करता का? दादा कुठे राहता तुम्ही? काल सांगितलं होतं तुम्हाला मी कुठे राहतो. विसरलात का? नाही. सांगा बरं मी कुठं राहतो? तुम्हाला काल सांगितलं होतं. गीता जी नमस्ते. लाइक किया, धन्यवाद धन्यवाद. लाइक किया तो आपका लाइव में स्वागत है. बोलिए, आप कहाँ से हो? मेरी आवाज़ आ रही है आपको? मी पुण्यात राहतो भाऊ, पुण्यात. हॅलो भाई कस्तुरी, हॅलो भाईजी, बोलिए. मला वाटते तुम्ही सेक्टर दोनला राहता. सेक्टर दोनला नाही राहत भाऊ पनवेलला, मी पुण्यात राहतो, पुण्यात. गीताजी. देवरिया जिला से क्या? अच्छा अच्छा, देवरिया जिला कहाँ पड़ता है? यूपी में है क्या?
मी सेक्टर दोन पनवेलला नाही, पुण्यात राहतो. मी तुमची मस्करी केली काल. बोलो गीता जी, खाना बिना हो गया आपका? दादा, यायचं का तुम्हाला इटलीला? फक्त तुमचा पासपोर्ट पाहिजे. पासपोर्ट नाही ना रे भावा माझा अजून. सपोर्ट सपोर्ट करिए मेरा. हाँ, आपको सपोर्ट करूँगा गीता जी. आप अ, मेरे कमेंट में कमेंट कीजिए और मुझे सपोर्ट कीजिए. मैं आपको सुबह रिटर्न कर दूंगा. पुष्पक पटेल दोफा. गीता जी, हे मेरा खाना हो गया. आपने आप बताओ. मेरा भी खाना हो गया है. आप मेरे वीडियो के में कमेंट कर दीजिए और सपोर्ट कर दीजिए. मैं आपको एलवी के बाद सपोर्ट करूंगा सुबह. माझा मित्र पण पुणे राजगुरुनगरचा आहे. हो का? गीता जी, मैं कमेंट कर रही हूँ. ठीक है जी, कमेंट कीजिए, आपको सुबह सपोर्ट मिल जाएगा. सुबह तक आपको सपोर्ट मिल जाएगा. सिर्फ सपोर्ट मत कीजिए, वीडियो भी देखा कीजिए. मेरी शॉर्ट वीडियो बहुत कॉमेडी अच्छी अच्छी रहती है. मैं आपको सपोर्ट करती. ओके ओके, कीजिए कीजिए. हम भी आपको सुबह सपोर्ट करेंगे. आपका चैनल मोनो है क्या?
आप सभी लोगों से बोलिए मेरे को सपोर्ट कर दे प्लीज. सगळ्यांनी प्लीज गीताजीला सपोर्ट करा. त्यांचा पण चॅनल आहे. आप कितने दिन से चॅनल चला रहे हो ये? मी चाललो आहे, पण जर दादाला कुणी वाईट कमेंट केली ना, तर मग त्याला माझ्याशी. <laughs> शिवभाऊ, लाईव्हला स्वागत आहे तुमचं, बोला. गब्बर सिंग आते हैं रात को. <laughs> बोला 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 गीताजी. <laughs> दोन नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शिवा दादा, चहा खाल्ला काय? सांगा त्यांना, शिवा दादा चहा खाल्ला काय? काय केलं तुम्ही? <laughs> पिला म्हणा, चहा खाल्ला नाही, पिला जातो. <laughs> काय म्हणता मग शिवा भाऊ, जेवण बिवून झालं? काय म्हणते पाऊस पाणी? सारखाच लागून राहिला आता पाऊस. मटण खाल्ला आता, अरे वा, ख्या खाऊन. सोमवारपासून परत श्रावण चालू होते. रस्सा पिला, अरे वा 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 वा, मजा आहे बाबा. आता सोमवारपासून परत अं, श्रावण चालू होतंय. राहिलाय उद्याचा दिवस, परवाचा दिवस, दोनच दिवस. Saturday Sunday. लय पाऊस तुफान आले. आज तालमीत पार्टी होती. अरे वा, आज तालमीत पार्टी होती का? कोणत्या तालमीत?
शिवादादा नगरला चहा खातात, जेवण खातात, मुतड भाजी आणि भाकरी खातात. शिवा ब्लॉग मामासाहेब मोहोळ. बोला शिव बाबू, शिव बाबू पुण्यातला पितात. <laughs> पुण्यातला पितात. मुतड भाजी म्हणजे मिक्स आणि शाय भाजी. <laughs> बाकी चॅनल कसा चाललाय शिवभाऊ तुमचा? धंदा आता पूर्ण मंद असेल ना पावसाळ्यामुळं? हम पुणेकर लय मटन मटन खाते हे भाई. <laughs> आम्ही तर व्हेजिटेरियन भावा, त्याच्यामुळे काय मटणाचा विषयच नाही आपल्या डोक्यात. पोपटराव उपटराव उगलेनगर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. <laughs> माझा शिवभाऊ फेमस डायलॉग काय तुमचा? दादासाहेब.
हा दादा लय भारी आहे सत्यवान भाऊ. हा काय? लय पुराणी यारी दिसते तुमची. लय भारी. लय भारी आहे का? शिवभाऊ, तुमचा लहानपणीचा एखादा मजेदार क्षण सांगा ना. सांगा सांगा, आम्हाला पण ऐकायला आवडेल. शिवभाऊ बोला. लहानपणी शाळेत कसा होता तुम्ही? माझ्याकडे येतो टाइमपास गप्पा करायला. <laughs> हो दादा. सागर ऑफिशियल, श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. मी यात्रेला पिपाण्या शिट्ट्या विकायला जायचो दादा. अरे वा, मी यात्रेला पि पिपाण्या शिट्ट्या विकायला जायचो. तेव्हापासूनच तुम्ही बिझनेसमॅन होता. लहानपणापासूनच तुम्हाला बिझनेसची आवड होती. सागर ऑफिशियल, आदरणीय गुरुवर्य शिवादादा साष्टांग प्रणाम. पैसे चोरीला गेलं. पैसे चोरीला गेलं का? सागर दादा साहेब जयशंकर.
सागर दादा, तुम्ही कुठून आहात? दादा, आमच्या गावचे नाव खूप विचित्र आहे, असं वाटतं की जिवंत समाधी घ्यावी. श्री पोपटराव पोपटराव उगलेनगर साखर कारखाना लिमिटेड. <laughs> शिवभाऊ म्हणता, सागर दादा कुठे गायब आहात तुम्ही? बोला सागर दादा, भाऊ कुठे गायब झाला तुम्ही? शिवभाऊ फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, पुणे. काय राव दादा, हिंदी पाया उघड्या बसल्यात लाईव्हला. <laughs> आपण त्या भानगडीत नाही पडत भाऊ. Three watching. हा ना, इकडं आमच्या लाईव्हला कोणी ये ना, सगळे सगळे विचित्र लोक तिकडे जातात सगळे तिकडं. आमच्या सारख्या सिंपल लाईव्हला कोण येते भाऊ? Three K watching, thirty पाय, तुमच्याकडे एक लाख दहा हजार, सदुसष्ट हजार. आमच्या गरिबाच्या लाईव्हला कोण येते भाऊ? येतात दोन चार मित्र तुमच्यासारखे चांगले. हो दादा, मी आत्ताच बघितले लाईव्हला, भंगार आहेत ते. दादासाहेब पुणे कधी येणार? आखार पार्टी करू. आपण व्हेजिटेरियन आहेत ना, नॉन व्हेज खात नाही ना, नाही तर पार्टीला तुमच्या आला असतो.
परवा या. रविवारी. तुम्हाला नाही. अच्छा. हे आमचं महाराज. हो, ओके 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 ओके. त्यांना पार्टीला बोलवताय व्हय रविवारी. हां, सोमवारपासून श्रावण चालू आहे. घ्या शेवटचे दिवस, मग काय खाऊन हाडं बिडं गोळा करून घ्या. कडा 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 चावा दोन दिवस. वर्षाचे एकदाच वर्षाचे एकदाच सगळं आतबून घ्या. काड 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 आवाज आला पाहिजे. दात पाडून घेऊ नका मग झालं. <laughs> नाही तर रात्रीचं झोपेत आवाज येईल काडकूड काडकूड काडकूड. अवघड व्हायचं मग. तोंडातून आवाज येईल काडकूड काडकूड, मागून येईल ढारडूर ढारडूर ढारडूर. <laughs> दाखवतो ना त्यांना शिवा क्या चीज है. शिवा भाई, आप तो डॉन है भाई. आज के डॉन हो आपके, आप फेमस हो गए हो, वायरल हो यूट्यूब पे. दोस्त दोस्त सब हमारे. <laughs> घ्या घ्या, एन्जॉय करून घ्या दोन दिवस, सॅटरडे संडे तुमच्यासाठी खास दोन डे शिल्लक आहेत. उद्या खांबे बिंब्याची party, mutton chicken, tandoori, biryani, lollipop, अजून काय, लेग पीस.
सत्यवान दादा, आपण चांगले तर दुश्मन पण आपल्यासारखा बनवू शकतो आपण. ते पण खरं आहे हो. बाकी धंदा पाणी काय म्हणते मग? दुसरं पण पेमेंट घेतलं ना तुम्ही यूट्यूबचं? इथले वीस पंचवीस हजार रुपये भेटले का तरी? एक सुद्धा माणूस मला घाण कमेंट करत नाही. तुमचा दरारा आहे भाऊ तेवढा यूट्यूबमध्ये. तुम्हाला कोण वाईट वाकडं बोलणार आहे? तुम्ही त्याची पार साळून हानिता. <laughs> त्याला काय बोलायला ठेवतच नाही तुम्ही. केव्हाही चेक करा. तुमचं दणकाच चालू असतो <laughs> यूट्यूब चालू झाल्यापासून लाईव्ह. कोणाची हिंमतच होत नाही तुम्हाला काय बोलायचं. शिवभाऊ सकाळी किती वाजता उठता? लय पाऊस आहे आमच्याकडे पण, लय पाऊस आहे. दिवसभर पाऊस आहे. रात्री लय पाऊस झाला. आज दिवसभरी जी झिम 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 चालूच होती. सकाळी सहाला राऊंड चार किलोमीटर. अरे बापा, लयच रनिंग करता तुम्ही मग राव. जिम बिम करता काय? जिम पण करता काय?
जोर वगैरे का? अच्छा आहे, चांगला आहे, चांगला आहे. फिटनेस ठेवताय तुम्ही म्हणायचं बैठका. स्वामींचा मठ तुमच्या जवळच आहे का तिथं पुण्यात? पुण्यात तुम्ही एक्झॅक्ट कुठं राहता म्हणले? रनिंग चार किलोमीटर जाऊन येऊन. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. फिटनेस ठेवताय, चांगली गोष्ट आहे. Bye, good night. Okay, okay, okay. चला, आम्हाला पण झोप यायला लागली आता. आम्ही पण गुड नाईट, बाय बाय.